ॐ राम कृष्ण हरी.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या तसंच स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी दंडवत प्रणाम करून आणि परमपूज्य श्री सद्गुरूंना साष्टांग प्रणिपात करून आपण अकराव्या अध्यायाच्या चिंतनाचा चौदावा भाग आत्ता सुरू करूया. या भागामध्ये आपण बेचाळीसाव्या श्लोकापासून पुढचा भाग आणि अभंग चरण संख्या एक हजार एकशे चारपासून पुढचा भाग थोडा पाहणार आहोत. अर्जुन भगवंतांजवळ खंत व्यक्त करतोय की देवा, आम्ही तुला ओळखलंच नाही आणि तुझ्याशी फारच सलगीने वागलो. आमचा सखा तुला मानलं, आमचा सोयरा तुला मानलं आणि फार बरोबरी केली तुझी. आणि देवा तूही ते काही दाखवलं नाहीस, तूही आमच्याशी साधेपणानेच वागलास. आणि म्हणून मग भगवंतांशी मी कसा वागलो त्याच्या वर्णन यांनी केलं, अर्जुनाने केलं. अर्जुन म्हणाला, जाता असो आम्ही तुझ्या घरी जेव्हा सन्मानिसी तेव्हा आम्हासी तू. आम्ही तुझ्या घरी आल्यानंतर आमचा सन्मान तू करायचास, आमचा आदर करायचास नातेवाईक म्हणून. आते मामे भावंड, मागे मी सांगितलं तसं लौकिक नातं, सुभद्रेचा भाऊ हे आणखीन एक नातं. पण असं असूनसुद्धा आम्ही तुझ्याशी त्याच नात्याने वागलो, तुझा अधिकारच ओळखला नाही. आता खरं सांगायचं ना तर भगवंतांच्या बाललीलांपासून भगवंत किती मोठे आहेत हे वारंवार प्रकट झालं होतं. मग ते पुतनेला मारणं असू दे, नाही तर गोवर्धन धारण करणं असू दे, लाक्षागृहामधनं देवांनी या पांडवांना वाचवणं असू दे, किती ठिकाणी भगवंतांनी स्वतः कोण आहे हे खरं तर दाखवलं होतं. पण या सगळ्या लोकांवरती बाकीच्या त्यांनी आपल्या मायेचा पडदा असा टाकून ठेवला होता की कोणाच्या डोक्यातही आलं नाही, अरे आपण कोणाबरोबर आहोत. भगवंतांची लीला कशी असते बघा की भगवंतांनी आपलं स्वरूप हे अगदी झाकून ठेवलेलं होतं. आम्ही कसं केलं, न मानेसी तरी रुसावे श्रीहरी प्रेमे तुझवरी केव्हा केव्हा. तू जर आमचं ऐकलं नाहीस तर आम्ही तुला आम तुझ्यावरती रुसायचो. मग घालावी तू माझी समजूत पायासीही हात लावून या. मग तू माझी समजूत घालायचास, मी अगदीच काही आडेल तट्टूपणा करायला लागलो तर अगदी माझ्या पायालाही हात लावून मला तू समजूत घालायचास. अजाणता ऐशा किती झाल्या गोष्टी सर्वही तू पोटी घातल्या त्या. आता अजाणतेपणाने झाल्या, तुझं महात्म्य माहीत नाही म्हणून झाल्या आहेत. बैसे तुझं पुढे फाट पाठ फिरवून सौंगडी मानून तुझं लागे. तुझ्या पुढे आम्ही पाठ फिरवून बसलो, आता देवांकडे पाठ करून बसणं हा अपराध आहे, हे इथे आपल्याला शास्त्र तिथे सांगितलं गेलं.
पण तू आमचा सवंगडी आहेस या नात्यानेच आम्ही तसे बसलो. योग्यता ही माझी नव्हे नव्हे स्वामी, परी चुकलो मी वासुदेवा. तुझ्याशी दंगामस्ती केली, दांडपट्टा, कुस्ती इत्यादी खेळलो, सारीपाठ खेळलो आणि खेळता खेळता आवेशाने भांडलो सुद्धा. हे सारीपाटासारखे खेळ असतील किंवा आत्ताच्या ह्याच्यामध्ये पत्त्यांसारखे खेळ असतील, डाव संपल्यानंतर ज्या चर्चा होतात आणि एखाद्याची खेळी चुकल्यानंतर बाकीचे सहकारी त्याच्यावरती जे तोंड टाकतात ते ऐकण्यातही मजा असते. तर तसं भांडण आम आम्ही तुझ्याजवळ केलं. खरं सांगायचं तर देवा, आमचे अपराध किती आहेत माहिती आहे का? ऐसे अपराध तुझं सांगू किती, जे न सामावेती त्रिभुवनी. या त्रिभुवनात मावणार नाही तितके अपराध आम्ही केले, परी नेणताची घडले आतून. देवा, हे अजाणतेपणाने घडलेत. देवा, तुझी आण वाहत असे. तुझी शपथ घेऊन सांगतो की हे ठरवून मुद्दामून तुमचं महात्म्य कळून झालेलं नाही. देवा, मला तुम्ही जेवायच्या वेळेला आठवणीने हाक मारायचात आणि त्यावेळेला मी रुसून फुगून बाजूला तसाच बसून राहायचो. केवढा अपराध आहे देवानी बोलावल्यानंतर सुद्धा. अहो देवा, आपण शेजारी शेजारी झोपायचो सुद्धा, तुझ्या शय्येवरी तुझ्याची शेजारी झोपलो श्रीहरी निसंकोच. अरे कृष्णा ऐसी मारीत सुहाक, समजोनी एक यादव तू. एकेरी हाक मारली, निघालासी तरी होतो बैसवीत आपुली शपथ घालून या. तुम्ही निघाल्यानंतर सुद्धा आप माझी शपथ आहे असं म्हणून तुम्हाला थांबवत होतो. आणि कुठल्याही प्रकारची मर्यादा संकोच न बाळगता तुमच्या आसनावरती तुमच्या कडेला मी बसत होतो. असं अनुचित बरंच काही घडत होतं. आता अशा किती गोष्टी सांगू, पण अर्जुन म्हणतो आता एकदाची टाकतो बोलून, मी तो असे पूर्ण अपराधी. आता बोलूनच टाकतो, मी पूर्ण अपराधी आहे. मग तुम्ही काय करा, तुमची प्रार्थना आहे ते ते सर्व पोटी घालावे श्रीहरी मातेची या परी कृपामूर्ते. तुम्ही आईसारखे आहात तेव्हा हे कृपामूर्ते भगवंता, माझे सगळे अपराध तुम्ही पोटात घाला. ज्याप्रमाणे नद्या असतात, आपल्यातलं गढूळ पाणी घेऊन त्या नद्या समुद्राकडे वाहत जातात, समुद्र त्या गढूळ पाण्यासकट म्हणजे चिखला मातीसकट त्या नद्यांना स्वीकारतो, तसं देवा तुम्ही सुद्धा माझा स्वीकार करा. अशी विनवणी अर्जुनाने केली. झाले अपराध क्षमा करी आता, शरण अनंता आलो तुझं. की हे अनंता, मी तुला शरण आलो, माझा स्वीकार कर. मग हे भगवंत कसे आहेत त्याच्याबद्दल सुद्धा फार अप्रतिम वर्णन अर्जुनाने केलंय. पितासी लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यस्य गुरुर्गरीयान. फार सुंदर श्लोक आहे. तिथे त्यांनी सांगितलं की हरिहरादिकांची सर्व देवांची, म्हणजे हरिहर असे नाही, सर्व देवांची जर देवता जर कोणी असेल तर ती देवता तुम्हीच आहात. शब्द ब्रह्म जे आहे त्या शब्द ब्रह्म सांगणारे आदिगुरु तुम्हीच आहात. तुम्ही कसे आहात तर तुम्ही अद्वितीय, तुमच्यासारखा दुसरा कोणी नाही, सर्व गुणश्रेष्ठ श्रीहरी असे तुम्ही आहात. तुम्ही वैकुंठ नायक इतके श्रेष्ठ आहात, तुम्ही सर्व व्यापक आहात, तुमच्याशिवाय कोणी श्रेष्ठ नाही. म्हणून अशा अद्वितीय श्रीपती तुमचं थोरपण मी किती सांगू. आणि असं म्हणून मग अर्जुनाने काय केलं, मग तो अर्जुन यापरी बोलून पुन्हा लोटांगण घालीत असे. मग पुन्हा त्याने एकदा लोटांगण घातलं. संपूर्ण शरणागतीचं प्रतीक म्हणजे ते लोटांगण आहे. टोटल सरेंडर परमार्थामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही मानलं जात असेल तर ते मानलं आहे संपूर्ण शरणागती. समर्थ रामदास स्वामींनी या न लोटांगण किंवा नमस्कार याच्याबद्दल सांगताना दासबोधामध्ये असं म्हटलंय, साधक भावे नमस्कार घाली त्याची चिंता साधूस लागली, सुगम पंथे नेऊन घाली जेथील तेथ. जो साधक भावाने लोटांगण नमस्कार घालतो त्याची चिंता त्याने ज्याला नमस्कार केला त्या संतांना भगवंतांना लागते आणि ते योग्य पद्धतीने सुगम पंथे योग्य पद्धतीने त्याला जिथे जिथून आला तिथे म्हणजे स्वरूपापर्यंत घेऊन जातात. त्याला सात्विकाचं अष्टसात्विक भावांचं भरतं आलंय, भक्तिप्रेमाने त्याचा कंठ दाटून आलाय आणि सद्गदित होऊन अर्जुन भगवंतांना म्हणतोय, म्हणे जगन्नाथा प्रसन्न हो आता कृपा सिंधो. देवा मी अपराधाच्या अर्णवात म्हणजे समुद्रामध्ये बुडालोय तेव्हा त्वरा करून माझा उद्धार करावा. सखा सोयरा म्हणून तुम्हाला जो मान द्यायला हवा तो हे जगतबंधो आम्ही तुला तो मान दिला नाही, उलट तुम्हालाच मी आम्ही सारथी सारथी केलं आणि आमचं स्वामीपण म्हणजे मालकपण गाजवलं. कारण जो रथामध्ये बसलेला आहे तो त्या सारथ्याला सांगतो ना, हां रथ इकडे नाही तिकडे नाही, आता थांबव. ते मी केलं पण ते चुकीचं झालं, म्हणून माझे अपराध तुम्ही आता पोटात घ्या. ऐसे अपराध माझे अगणित परिपदरात घ्यावे मज. ते सगळे अपराध पदरात घेऊन माझा उद्धार करावा, माझं प्रमादांपासून रक्षण करावं. प्राणनाथा लागी तन मन प्राण सर्व समर्पण करी जी का. जे काही सुख दुःख सगळं काही आहे ते मी आता आपल्याला समर्पित करतो असं त्यांनी सांगितलं. आणि मग पंचेचाळीसाव्या श्लोकामध्ये पुन्हा प्रार्थना केली की मी प्रेमाने तुला तुझी विनवणी केली होती की आपलं विश्वरूप दर्शन मला घडवा आणि तुम्ही माझा हा हट्ट भक्तांचा मायबाप म्हणून असणारे तुम्ही माझा हट्ट तुम्ही पुरवलात. ज्याप्रमाणे कामधेनू वत्साचा हट्ट पुरवते तसा तो हट्ट तुम्ही पुरवलात. माझा छंद होता, तो छंद आगळा होता, वेगळा होता, पण तो छंदही तुम्ही पूर्ण केलात. जणू माझ्या अंगणामध्ये कल्पवृक्ष लावून दिलात, कामधेनूचं वत्स खेळायला दिलत, नाही का. असं सगळं जे काही मिळणं अशक्य आहे ते सगळं तुम्ही मला दिलात. अमृताचा नुसता थेंब दिला नाही तर चातुर्मास म्हणजे पावसाचे चार महिने तुम्ही अमृताचाच पाऊस पाडलात, असं तुम्ही सगळं दिलत. म्हणजे जे जे काही सर्व देणारं म्हणून आपल्याकडे म्हटलं आहे, अमृत असेल, कल्पतरू असेल, कल्पवृक्ष असेल, चिंतामणी असेल, या सगळ्या गोष्टींची प्राप्ती या विश्वरूप दर्शनाच्या माझ्या मागण्यामध्ये तुम्ही पूर्ण केली असं अर्जुन म्हणतो. पण अर्जुन असं पुन्हा प्रार्थना करतो, एक हजार एकशे एक्क्याण्णवावा चरण, प्रभो विश्वरूप हे तुझे पाहून गेलो मी भिवून एकाएकी. देवा, तुम्ही हे जे पहिलं दाखवलं ते छान वाटत होतं, नंतरचं जे पुढे भी काळरूप दाखवलं त्याने मी एकाएकी भिवून गेलो, तरी आता घेई आवरून ह्यास एवढीचा आस पूर्ण करी. किती आस आता माझी आहे की ते सगळं आता तुम्ही आवरा आणि आम्हाला कोणतं रूप दाखवा. कौतुके करोनी जगाचा प्रवास सुखे स्वगृहास यावे जैसे. सगळीकडे आपण फिरायला गेलो तरी शेवटी असं वाटतं की आपल्या घरी कधी जायचं. जेव्हा आपण आपल्या घरी येतो त्यावेळेला कितीही बाहेर चांगल्या चांगल्या ठिकाणी राहिलेले असलो तरी आपल्या घरी आल्यानंतरचं समाधान एक वेगळं असतं. तसं म्हणाले, मला वाटतं की तैसे प्रभो तुझे रूप चतुर्भुज आम्हासी सहज विसावा तो, की आमच्यासाठी तुमचं चतुर्भुज रूप हाच विसावा आहे, तेव्हा आता तुम्ही ते रूप आम्हाला दाखवा. रूप चतुर्भुज सावळे सगुण विश्रांतीचे स्थान तेची एक. ते सावळं सगुण रूप जे आमच्या खऱ्या विश्रांतीचं स्थान आहे ते तुम्ही आम्हाला दाखवा, अशी प्रार्थना त्यांनी केली. रूप चतुर्भुज सावळे सुंदर भेटावे माहेर विश्रांतीचे, अशीही प्रार्थना केली. आता हा सगळा भाव त्यांनी सांगितला आणि तो सांगत असताना पुन्हा एक श्लोक, एका श्लोकामध्ये त्यांनी आपलं म्हणणं पूर्ण केलं. किरीटीन गदीन चक्र हस्तमिच्छामि त्वाम द्रष्टुमहं तथैव तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्र भावो बाहो भव विश्वमूर्ते. त्याच्यामध्ये त्यांनी पुन्हा भगवंतांच्या त्या सगुण रूपाचंच वर्णन केलेलं आपल्याला दिसतं की तुम्ही कसे आहात त्याचं वर्णन तिथे केलेलं दिसतं की कैसे मुकुटा ते मस्तकी ठेविता मस्तके मुकुटा शोभविले, की तुम्ही त्या मस्तका म्हणजे मुकुटामुळे मस्तकाला शोभा नाही आली, मस्तकामुळे मुकुटाला शोभा आली. जो साजशृंगार जो केला आहे त्या शृंगाराने तो शृंगार शोभायमान झाला आहे. सावळी सुंदर मूर्ती आहे, वैजयंती हार गळ्यामध्ये घातलाय आणि दैत्यांना मोक्षपदाला नेणारी ती गदा हातामध्ये आहे, सुदर्शन चक्र हातामध्ये आहे. असं जे रूपडं मनोहर रूपडं देवा तुमचं आहे ते पाहण्याची अपार उत्सुकता लागली आहे. विश्वरूपाचे सोहळे बघून झाले, त्याने नयन निवले. आता म्हणाले कृष्णमूर्ती पाहण्यासाठी म्हणून माझे नयन आतुर झालेत. विश्वरूपाचे हे सोहळे भोगून निवाले नयन ऋषिकेशा, आता कृष्णमूर्ती देखावयासाठी जाहले ते अति उतावीळ. आता कृष्णमूर्ती पाहण्यासाठी ते अति उतावीळ झालेले आहेत. गोजिरे ते रूप पाहिल्या वाचून नाही समाधान चित्ता लागी. आता ते रूप पाहिल्याशिवाय चित्ताला समाधान मिळणार नाही, म्हणून आता ते रूप दाखवा आणि विश्वरूप आता आवरून घ्या, अशी प्रार्थना अर्जुनाने केली. भगवंताने ती ऐकली आणि मग भगवंत त्याच्यावरती काय उद्गारतात ते आधी पाहूया आणि मग अर्जुनाला त्याचं मागणं पूर्ण झालेलं दिसलं का तेही पाहूया, पण ते पुढच्या भागामध्ये. आज थांबूया. ओम राम कृष्ण हरी.